बाप्पा मोरया मोरया. बघा बाप्पा आज किती फुलं निघालीत. बघा बाप्पा, आज तुम्ही निघालात, कंठ दाटून यायला लागलाय बाप्पा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. आरतीला या हो, आरती पेटवलेले आहेत, या. गणपती बाप्पा मोरया. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयासी मोरयासी, प्रिय असे फार मोरयासी. घ्या मोरयासी. आज आपण नैवेद्यामध्ये ठेवलेला आहे डोसा, लोणी, खारेबुंदी, शेंगदाणे आणि बुंदी, ह्याचा डिंकाचा लाडू, बाकरवडी, बिस्किटं, मोदक, दूध. अशा पद्धतीने हा आपला आज सकाळचा पहिला नैवेद्य आहे. बाप्पा आज जाणार आहेत, तर आज हा पहिला नैवेद्य आहे. चला, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदूर कंठी मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, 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 पार्वती नंदन गजानना.